आता विकर्म म्हणजे काय? विकर्म म्हणजे विकल्प शून्य कर्म आहे आणि प्राप्ती झाल्यानंतर, कर्माची प्राप्ती झाली आणि पश्चाताप झाला तर महापुरुष कर्म विकल्प शून्य होते आणि आत्मस्थित, आत्मतृप्त, आत्मकाम महापुरुष हा जो कर्म करतो तो लोभापोटी लाभ म्हणून करतो आणि नंतर कर्म जे आपल्या पाठीशी लागतं आणि कर्म हे करावंच लागतं आणि कर्म विकल्प शून्य आहे, विशुद्ध आहे आणि कर्म विकर्म, कर्मालाच विकर्म विकर्म म्हणतात.